नमो गणपते ओंकारा, आदि तत्वा प्रणव गंभीरा, देवी शारदे मंगलवरदे, बुद्धी ऐश्वर्य अविनाशी होऊ दे. नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत लालबाग येथील गणेश गल्ली, मुंबईचा राजाच्या दरबारात. मुंबईच्या राजाचा विजय असो. बोल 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 22 फूट वाले की जय. चला तर पाहूया मुंबईच्या राजाचा दर्शन सोहळा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम कालिकाय विद्महे स्मशानवासिन्ये धीमहि तन्नो घोरे प्रचोदयात. श्रीमन्महागणाधिपतये नमः.
नमस्कार. आज दिवसभर लालबागला जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. तसं ते मागील पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी गणेशाची प्राणप्रतिष्ठा झाली त्या दिवसापासून हे स्वरूप आहे आणि अवघे 3 दिवस उरलेले आहेत गणरायाच्या विसर्जनाकरिता. काल गौरी गणेशाचं विसर्जन झालं आणि आज प्रचंड गर्दी वाढलेली आहे. आपण मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वाराकडे आहोत. आपल्यासोबत आहेत सावंत सर. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. भाविकांचा इथे येण्याचा त्याच्यात प्रचंड वाढ झालेली आहे. मग ह्या एवढ्या गर्दीचं नियंत्रण नेमकं कसं होतं?
मी संजय सावंत, मंडळाचा उपाध्यक्ष बोलतो आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या मंडळाचं 98 वर्ष चालू झालेलं आहे आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे पाऊस आजच थांबलेला आहे ना, तर जवळजवळ 6 दिवस कंटिन्यू पाऊसच होता. पण पाऊस आज अजिबात पाऊस पडला नाही. पावसामध्ये पण गर्दी होती आणि आज दिवसभर एवढी गर्दी झालेली आहे की भयंकरच गर्दी झाली आहे. काल गौरी गणपती झाली आणि लोकांना आता शेवटचे 7-2च दिवस आता राहिलेले आहेत. आज गुरुवार आता आपला चालू झालेला आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवारी आपलं विसर्जन आहे. त्याचं नियोजन आमचे जे कार्यकर्ते सर्वांना जे पॉईंट ठरवून दिलेले आहेत त्या पॉईंटप्रमाणे सगळे कार्यकर्ते स्वयंसेवक अत्यंत काटेकोरपणे कार्य, त्यामुळे कुठल्याही प्रकारची आपल्याकडे घटना अशी कुठली घडत नाही आहे आणि सगळे व्यवस्थित प्रकारे सर्वांना दर्शन हे आपलं आपण करून दिलेलं आहे.
मुख्य आकर्षण नेमकं काय ठरतंय जे गणपतीकडे प्रचंड वेगाने लोक येतात?
यावर्षी आम्ही रामेश्वर मंदिराचा देखावा निर्माण केलेला आहे. ते म्हणजे तो बघण्यासाठी लोकांचे वैशिष्ट्य आहे आणि आमच्या गणपतीचं 22 फूट उंच मूर्ती ती पण रामेश्वरच्या थीमवर बनवलेली आहे. त्यामुळे दोघांना म्हणजे भाविकांना त्या गोष्टीचं एक आकर्षण आहे. आणि गणपतीच्या मुकुटावर जो पोपट आम्ही हे केलेलं आहे ते रामतिलक आहे. म्हणजे ते बघण्यासाठी म्हणजे कोण पक्षी असं गणपतीच्या मुकुटावर कोणी बघितलेला नसेल ते आम्ही केलेलं आहे की गणपतीच्या मुकुटावर पोपट आहे. हे पोपट हे रामतिलक आहे, म्हणजे शुभ असं समजलं जातं रामेश्वरम मंदिर म्हणजे त्या साईडला ते आपण या आपल्या गणपतीच्या माध्यमातून भाविकांसमोर साकार केलेलं आहे.
राम अस्य ईश्वर रामेश्वर, रामस्य ईश्वर रामेश्वर असं म्हटलं जातं. शिव भगवंत रामाचं पूजन अर्चन करतात आणि भगवंत राम भगवंत शिवाचं पूजन अर्चन करतात आणि त्याच्यावरतीच अवलंबून ही गणरायाची थीम आहे. मुंबईचा राजा खरं पाहता तो राजाच आहे. मागील काही वर्ष सातत्याने मुंबईचा राजा हा प्रथम क्रमांकावरती आहे आणि त्यांचं जे डोमेन नेम आहे तेही जागतिक स्तरावरती पोचलेलं आहे. तर आता आपण काही वेळामध्ये राजाचं दर्शन घेतोय आणि याची डोळा याची देही राजाचं दर्शन घेऊन आपण तृप्त होतो. मुंबई गणेश गल्ली येथून कॅमेरामन प्रथमेश म्हात्रे यांच्यासह पत्रकार दिनेश मराठे, MAHARASHTRA SAMACHAAR, Mumbai. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मुंबईच्या राजाचा विजय असो. 22 फूट वाले की जय.